नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. हिवाळ्यामध्ये आवळे आणि हळद हे मिळतातच मिळतात, पण अशा वेळेला आपण काय करतो, ह्या दिवसामध्ये हे लोणचं असं नक्कीच खायला पाहिजे. कारण मी बनवते, तुम्ही बनवता का? मी कसं बनवलं ते सांगते. इथे ओली हळद घेतलेली आहे, स्वच्छ धुवून किसून घेतली. पाच आवळे घेतले, तेही स्वच्छ धुवून किसून घेतले. सर्व मिश्रण एकजीव केलं. चवीनुसार मीठ, दोन चमचे इथे बेडेकरचा तयार लोणचा मसाला टाकला, खूप छान टेस्ट येते. दोन चमचे साखर आणि दोन चमचे लिंबाचा रस, हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता एकजीव झाल्यानंतर आपण तसंच जर बाहेर ठेवलं तर दोन दिवस टिकतं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर पंधरा दिवस सहज टिकतं. आणि आपलं ताजं ताजं लोणचं इथे तयार झाले. जेव्हा जेवण कराल तेव्हा नक्कीच एक एक चमचा हे लोणचं करून खा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्कीच करा. Thank you.